हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर जुने व्लॉग आपले बघितले असेल, म्हणजे या या व्हिडिओच्या आधीचे व्लॉग, तर तुम्हाला माहीतच असेल की आम्ही गावी गेलो होतो आणि गावावरून आज फायनली हिंगणघाटला आलेलो आहोत. आणि हिंगणघाटला आल्यानंतर घर उघडल्या उघडल्याच एक भूकंप झाल्यासारखी गोष्ट माझ्यासमोर आली. ती म्हणजे आमच्या ड्रेसिंगचा काच तुट म्हणजे तो पडला होता, त्याच्या ग्लूमधून निघाला असावा तो बहुतेक, आणि पूर्ण हॉलभर पूर्ण काचच काच होते. आणि आम्ही इतकं शॉक झालो होतो आल्यानंतर, खूप जास्त शॉक झालो होतो. बाकी ओव्हरऑल घर पूर्ण मी चेक केलं, ठीकठाक होतं. म्हणजे ठीकठाक म्हणजे मी जसं ठेवून गेली होती सेम तसंच होतं, बाकी कशाचाच प्रॉब्लेम नव्हता. तसं तर मी गावी जायच्या आधीच पूर्ण भांडी झाकून आली होती. माझ्याकडे भरपूर साऱ्या ओढण्या आहेत, तर त्या ओढण्यांनी मी प पर म्हणजे भरपूर असं जे सामान होतं जे मला आल्याबरोबर लागणार होतं आणि ते सगळं मी मग आधीच ओढण्यांनी झाकून ठेवलं होतं, जेणेकरून त्याच्यावरती धूळ वगैरे नाही बसेल. आणि दिवाणवरती सुद्धा मी सगळे बेडवरती गाद्या, ब्लँकेट वगैरे एकावर एक एकावर एक पूर्ण टाकले होते आणि त्याच्यावरती एक गालीचा टाकून दिला होता, जेणेकरून गालीच्यावर जर धूळ बसला तर आपण गालीचा धुवू शकू. आणि अशा प्रकारे पूर्ण घर मी आवरूनच गेली होती, म्हणून मला जास्त काही धूळ वाटला नाही यावेळेला. फक्त एकच प्रकार वाटला, तो म्हणजे हा जो की काचाचा आरसा फुटला तो, आणि बहुतेक तो ग्लूमधूनच निघाला असावा आणि पडला असावा, म्हणूनच असा प्रकार घडला घरामध्ये. आम्ही आल्यानंतर एकदम बघितलं, <laughs> स्वानंदीचे बाबा तर म्हणत होते की वीज वगैरे पडली की काय आपल्या घरावर. म्हटलं असं काही नाही. मी स्वानंदीची खेळणीसुद्धा खूप छान अशी झाकून गेली होती, कारण की तिची खेळणी आधीच मी धुवून घेतले होते आणि त्याच्यावरती धूळ बसते तर मग परत परत ते करावं लागतं. तरीसुद्धा स्वानंदीच्या बाबांनी ते आल्यानंतर धुतले आणि थोडेसे बाहेर उन्हामध्ये ठेवले होते. तर स्वानंदीचं बघा अंघोळ वगैरे झाल्यानंतर तिचं चालू होतं बॅट बॉल बॅट बॉल, तर ती बॅट बॉलसोबत खेळायला लागली होती. आम्ही सकाळीच निघालो होतो गावावरून, सकाळी म्हणजे अगदी साडेपाच सहालाच निघालो होतो. तर आम्ही हिंगणघाटला लगभग बारा वाजेपर्यंत पोचलोसुद्धा होतो आणि आल्यानंतर अंघोळी वगैरे केल्या. आणि आमचा बॅगचा पसारा बघा, इतकं सगळं घेऊन गेलो होतो आणि सगळं परत येताना पण तेवढं सगळं आवरून आणावं लागलं. आणि स्वानंदीला आल्यानंतर खूप जास्त करमत होतं आणि तिचं असंच आहे, आम्ही हिंगणघाटवरून कुठेही गेलो आणि रूमवरती आलो की तिला रूमवरती खूप जास्त एक्साइटमेंट वाटतं आणि ती दोन तीन दिवस तर खूपच छान राहते, म्हणजे खेळते ती एकटी, तिचं ती खेळते, इतकं छान तिचं माइंड फ्रेश होऊन येते ती बाहेरून आल्यानंतर. आणि हिंगणघाटला तिचं तिला तिचं त्या रूमवरती खूप जास्त प्रेम आहे, ज्या रूममध्ये आम्ही राहतो सध्या त्या रूमवरती. तर छान मस्त खेळत होती ती. बॉल कुठे आहे बॉल?
हा, थकली माझी स्वानंदी, थकली थकली पिल्लू तू. हा, खेळायचं पण थकली पण.
ओव्हरऑल पूर्ण किचनच आधीच क्लीन होतं, फक्त गॅस ओटा वगैरे आवरून घेतला आणि नंतर स्वयंपाक करायला घेतलं. आणि स्वयंपाकामध्ये जास्त काही नाही, खिचडीच केली होती, कारण की आम्ही पोट भरून नाश्ता करून आलो होतो. मध्येच देवगावला खूप मोठं रेस्टॉरंट आहे तिथे, तर आम्ही येतावेळी फुल नाश्ता केला होता. त्या कारणाने आम्ही आता तीन एक वाजता साधारणतः जेवायला बसलो होतो. स्वानंदी झोपली होती आणि आम्ही जेवायला बसलो बसलो तर ती उठली आणि तिला दही दिसल्यानंतर ती दहीच मागत होती ती, कारण तिचं दही खूप जास्त फेवरेट आहे म्हणून. आणि हे बघा तिचं चालू होतं काहीतरी दह्यासोबतच, त्याच्यामध्येच बोटं फिरवायची होती तिला. आणि अशी साधी फिक्कीशी अशी खिचडी केली होती जेणेकरून स्वानंदीसुद्धा खाऊ शकेल. आणि थोडेसे वेफर्स होते, बाकी काही नाही. हे बघा मॅडमला दही खूप जास्त आवडते तर तिचं तेच चालू होतं आणि तिलाही थोडंसं जीव घातलं आणि नंतर आम्हीसुद्धा जेवण करून घेतलं. आणि गावावरून घरी आल्यानंतर तर कामं तर असतातच, तुम्ही कितीही स्वच्छ करून जा घर.
तर हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला मी इकडे दिसत असेल हिंगणघाटला, तर आम्ही आज सकाळीच हिंगणघाटला आलेलो आहो. तर सकाळी पाच वाजताच निघालो होतो, त्या कारणानं खूपच लवकर पोचलो. तरी लवकर म्हटल्यानंतरही बारा वाजलेच होते आम्हाला. आणि आल्यानंतर तर काय काय घ- परिस्थिती होती घराची हे तर तुम्ही पुढे बघसालच. आणि आता जस्ट माझं जेवण झालेलं आहे आणि हे बघू शकता किती सारे कपडे धुतले आहे. इकडे तर धुतले, इकडे धुतले आहे. भरपूर सारे ट्रॅव्हलिंगचे कपडे आजच धुवून घेतले, कारण मग आणखी नको रोज तेच दुसऱ्या दिवसाला पण. गावावरून आल्यानंतरही काही ना काही काही ना काही निघत राहते. तुम्ही आज एका झटक्यात पूर्ण घर सफा करून घेतलं आणि पूर्ण कपडे धुवून घेतले. उद्यापासून रिलॅक्स. तर बघा काय घडलं आमच्या घरी आल्यानंतर, भूकंप आला होता, भूकंप.
आणि बघा हिंगणघाटला आल्या आल्या बिनमौसम बारिश चालू झाली. आणि इकडे तसंही उन्हाळ्यामध्ये खूप जास्त असं चक्रीवादळ, गारपीट, पाऊस खूप जास्त होतो आणि ऊनही खूप जास्त तापते. इकडे असंच आहे. आणि इकडे पाणी पण सुरू झालेलं आहे. स्वानंदी तर खूपच एक्सायटेड एक्सायटेड झाली होती, कारण की तिलाही पाऊस वगैरे बघून खूप छान वाटलं आणि ती खूप छान खेळलीसुद्धा.
आता संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि माझा बघा चहा आता चालू आहे, कारण आराम तर काहीच झाला नाही, काहीच नाही. आल्यानंतर तर ते घर वगैरे साफसफाई हेच पुरलं. नंतर स्वानंदीची आंघोळ करून तिला झोपवून दिलं, झोपवून दिलं तर स्वानंदी झोपली. मग मी थोडंसं खिचडी वगैरे स्वयंपाकाची सोय केली. नंतर दोन दोऱ्या कपडे होते ते धुवून घेतले.
आणि बस आम्ही जेवायला बसत नाही तर स्वानंदी मॅडम उठल्या, तर काही झोपणं वगैरे झालं नाही. आता तर इतके डोळे आग करत आहे खूपच. तरी आता स्वयंपाक करायला घेतला, तर दोडक्याची भाजी करत आहे. आणि हे दोडके पण खूप जड जातात करायला, शिरीचे दोडके म्हणतात त्याला. तर याला शिरा असतात, त्या काढा लागतात. तर इकडे मिळतात हे, तर आता हेच करावे लागतील. मला तसे ते चोपडे दोडके असतात त्याची भाजी खूप जास्त आवडते, पण आता नाही भेटत, त्याला इलाज नाही. अय बाळा. आणि स्वानंदी मॅडम बघा इकडे तिचं जेवण चालू आहे. जेवण म्हणजे असंच तिला थोडासा ब्रेकफास्ट म्हणून, कारण तिला भूक लागली आहे आणि स्वयंपाक अजून रेडी नाही आहे म्हणून. मग अशी तिला तसं जीव घातलं, पण तिचं बहुतेक पोट नसेल भरलं म्हणून ती आता <laughs> जेवण करत आहे. सो चला आता पटकन स्वयंपाक करून घेते आणि मग जेवण झाल्यावर पटकन झोपायचं आहे आज, महत्त्वाची गोष्ट म्हणजे, कारण खूपच थकल्यासारखं वाटत आहे. बॉडी इतकी थकल्यासारखी वाटत आहे, खूपच थकल्यासारखं वाटत आहे. आजच्यासारखं तर मला थकल्यासारखं कधीच नाही वाटलं. चला मग पटकन चहा पिते आणि स्वयंपाक करते.
मस्तपैकी छान स्वयंपाक केला. स्वयंपाक करून मस्त जेवण केलं. स्वानंदीलासुद्धा जीव घातलं आणि तिला झोपून दिलं. ती झोपल्यानंतर मग भरपूर कपडे धुतले होते मी, दोन तीन दोऱ्या, तर ते सगळे कपडे वाळले होते, तर ते सगळे काढून आणले आणि सगळ्याच्या घड्या करून घेतल्या, जेणेकरून दुसऱ्या दिवसचं काम माझं हलकं होईल. आणि अशी घड्या करायला बसली आणि अशाच प्रकारे मी दिवसाचा शेवट केला. कपड्यांच्या घड्या करून मस्तपैकी झोपली. कोणत्याही स्त्रीने एका दिवसात जेवढे कामं असतात त्यापेक्षा जर जास्त केले तर तिला खूप छान वाटतं आणि तिला खूप आनंदी वाटतं, खूप एनर्जेटिक वाटतं. आणि माझंही तसंच झालं, मला खूप जास्त एनर्जेटिक वाटत होते. इतकी थकली होती मी खूप जास्त, पण मला तरी थकल्यासारखं नव्हतं वाटत, कारण माझे काम मी रोजच्यापेक्षा जास्त केले होते. आणि पूर्ण घर वगैरे स्वच्छ दिसल्यानंतर तर खूपच छान एकदम फ्रेश वाटत होतं मला, कारण की दुसऱ्या दिवसचं टेन्शन अर्धं कमी झालं होतं. तर खूप छान वाटलं, दिवस खूप छान गेला. आणि फायनली आम्ही हिंगणघाटला आलो आणि स्वानंदीला थोडीशी, स्वानंदीची तब्येत पण खराब वाटत होती मला, तर तिला पण नागपूरला वगैरे न्यावं लागेल मला असं वाटतं आता, कारण की तिला ताप आली होती महत्त्वाची गोष्ट आल्यानंतर. आणि हे बघा माझ्या कपड्यांच्या घड्या झाल्यानंतर माझ्या अहोंनी मस्तपैकी माझ्यासाठी चहा बनवला होता, कारण थकल्यासारखं खूप जास्त वाटत होतं. आणि मस्तपैकी चहा पिली कपड्यांच्या घड्या करून आणि मस्त झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठली तर माझ्या अहोंनी सगळ्यात आधी दाराला आंब्याच्या डाकोड्या लावून घेतल्या, कारण की आम्ही जेव्हा गुढीपाडवा होता तेव्हा गावी होतो आणि रूमवर आम्ही काहीच केलं नाही. तर त्यांचं असं म्हणणं होतं की नवीन वर्षाच्या आपण आंब्याच्या डहाळ्या दाराला लावूया, जेणेकरून तेवढंच आपल्याला पॉझिटिव्ह वाटेल, तर ते करून घेतलं. सो अशा प्रकारे आम्ही घर साफसफाई वगैरे केलं ना. अशा प्रकारे भूकंप आला होता आमच्या घरामध्ये, सो हाच होता आपला आजचा व्लॉग. तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ खरोखर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.